नेव्हीत कामाला लावतो म्हणून पोरांनी माझ्याकडं पैसे घेतलं म्हणून मी सांगोला पोलीस स्टेशन येथे तक्रार केली.
आपलं नशीब घडलं नाही म्हणून त्यांचं नशीब घडवासाठी नेव्हीमध्ये नोकरी लागतो लावतो करतो म्हणून लोकांकडून ह्यांना जे मानसिक त्रास झालेला आहे.
ही खोटा गुन्हा आहे म्हणून मला ही करायला लागले ती सगळी.
S P साहेब आम्हाला न्याय द्या, नेव्हीमध्ये कामाला लावतोय म्हणून महिलांची तब्बल आठ ते नऊ लाखांची फसवणूक. मंडळी, याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सविता विलास चव्हाण, बेबीताई विठ्ठल चव्हाण, नागरबाई सिद्धनाथ चव्हाण, कौशल्या विष्णू चव्हाण सर्व राहणार सोनंद तालुका सांगोला असं फिर्यादी महिलांचे नाव आहे. नेव्हीमध्ये तुमच्या मुलांना कामाला लावतो म्हणून चार ते पाच महिलांची आठ ते नऊ लाखांची फसवणूक. या हकीकत अशी की सांगोला पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नोंद झाला असून यातील आरोपी सोमनाथ शंकर जाधव, नवनाथ शंकर जाधव दोघे राहणार सोनंद तालुका सांगोला व रोहित ब्रह्मदेव पवार सिद्धनाथ खबाले राहणार महूद तालुका सांगोला यांनी मर्चंट नेव्हीत नोकरीस लावतो, नेव्हीतील अधिकाऱ्यांशी माझी चांगली ओळख असून तुमच्या मुलांचा चांगला फायदा होईल असं खोटं आश्वासन देऊन आमची फसवणूक केली. सविता चव्हाण आणि पोलिसांद्वारे मला सारखा त्रास दिला जातोय. माझ्या जीवाला जर वर खाली झालं तर याला जबाबदार हेच लोक राहतील. पोलिसांकडून मला योग्य ते न्याय मिळवून द्यावे यासाठी मी मानव अधिकार संपर्क कार्यालय सोलापूर इथं मानव अधिकार सोलापूर जिल्हा अध्यक्ष लक्ष्मीकांत पवार यांच्याकडे धाव घेतली आणि न्याय मिळवून द्यावा ही विनंती केली.
मी सविता विलास चव्हाण, राहणार सोनंद. माझ्या मुलाची फसवणूक झाली. नेव्हीत कामाला लावतो म्हणून नेव्हीत कामाला लावतो म्हणून पोरांनी माझ्याकडं पैसे घेतलं. मग ती पैसे मिळाले नाही तर म्हणून मी सांगोला पोलीस स्टेशन येथे तक्रार केली. त्यांनी नोंद घेत म्हणजे गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला त्यांनी आधी व्यवस्थित केलं आणि परत ही खोटा गुन्हा आहे म्हणून मला ही करायला लागले ती सगळेजण. ही चुकीचं केलं आहे सगळं म्हणून. माझ्याकडं सगळं स्टेटमेंट आहे पैसे भरलेल्याचंही. पुजारी अनंत पुजारी सांगोलचा पोलीस स्टेशनमध्ये आहे ती. ती सांगायला लागल्या ते मग ही खोटा गुन्हा आहे, तुमचा खोटा गुन्हा आहे. त्यांनी एवढा त्रास दिला, एवढा तीन महिना आम्ही हेलपाट घालत होतो तरी पण आमच्यावर त्यानं सारखं जबरदस्तीनं म्हणायचं तुम्ही केस माघारी घ्या, तुम्ही कंप्लेंट माघारी घ्या, तुमचं चुकीचं आहे सगळं, तुम्ही खोटं केलं आहे सगळं, असं म्हणून मग आम्हाला सारखं दाब द्यायचं. आणि रात्री रात्रीचं आम्हाला एक एक जणीसनी बोलवून त्यांनी आठ साडेआठ नऊ दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला धमक्या दिले. ते तुमची पोरं आत टाकीन, बारा वाजता उचलीन, तुमची पोरं अशी म्हणजे कुठंसुद्धा कामाला सरकारी ह्याच्यात लागणार नाही ती, तुम्ही सगळं खोटं केलं आहे, चुकीचं केलं आहे. आणि त्यांनी एवढं गटुळं घेऊन आले ते तुम्ही किती आणलं आहे हा प्रश्न त्यांनी आम्हाला विचारला.
एकूण किती पैसे तुम्ही त्यांना दिले होते?
माझं ए दोन लाख वीस हजार
टोटल एकूण तुम्ही किती महिला आहे?
महिला आम्ही चौघी.
किती अमाऊंट झाला टोटल त्यांना अमाऊंट?
नेवीत कामाला लावतो म्हणून तुमच्या मुलाला दो गावातली मुलं आहे ती ते आली, त्यांचा एक भाऊ नेवीत कामाला होता, त्याच्या आधारावर आम्ही पैसे दिलं. का तर ती म्हणजे गावातली ती म्हणून आम्ही विश्वास ठेवला. तुमचं पोरगं माझ्या म्हणजे अधिकाऱ्यांच्या ओळखी येत्या, तुमच्या मुलाला मी सर्व्हिस लावतो, नोकरीला लावतो, नेवीत काम चांगलं आहे, सत्तर हजार रुपये पगार आहे, ट्रेनिंगमध्ये पंधरा हजार पगार मिळतोय असं म्हणून अगोदर पैसे टोकनला वीस हजार घेतलं. परत मुलाला तिकडं बोलवून घेतलं आणि मुलाला बोलवून घेतल्यावर ना परत तिथं त्याला म्हणायला लागली पोरगं भरती झालंय, पैसे दोन लाख पाठवा, दोन लाख पाठवा. म्हणून ती नवनाथ जाधव, सोमनाथ जाधव मला सारखी फोन करायला लागली, पैसे भरा, पैसे भरा, नाहीतर तुमची जागा जाईल. काय दहा लाख मिळालं तर ही जागा मिळणार नाही, एवढीच एकच जागा आहे आणि पैसे लवकर पाठवा, उद्या अकरा वाजूस्तोवर नाही पाठवलं तर तुमचा मुलगा माघारी येईल, अशा भ्यानं पैसे भरलेला इथं. नाही नाही भेटला तर मी सरळ माझ्या जीवाचं बरं वाईट होईल बघा. का तर मला गोळ्या चालू आहेत, रोज बी पीचा त्रास आहे मला, गोळी नाही खाल्ली का संध्याकाळपर्यंत मी पाक जागेवरच पडते, हे अख्ख्या गावाला माहिती आहे.
त्यांचं म्हणजे मा ह्यांच्या घर घरचे कंटिन्यू आजारी आणि गोळ्या चालू असतात. मग ह्यांनी कष्टाने कुठून तर पैसे कमवून आपल्या लेकरांचं भवितव्य उभारण्यासाठी या अशा काही व्यक्तींना मदतीचं म्हणजे मुलाला कुठून तरी आपण त्यांचं आपलं नशीब घडलं नाही म्हणून त्यांचं नशीब घडवासाठी ह्यांनी जे काय प्रोसिजरमध्ये पैसे दिलेले आहेत, नेव्हीमध्ये नोकरी लागतो लावतो करतो म्हणून ह्या लोक व्यक्तींना, ह्या लोकांना, मग अशा लोकांना अशा लोकांकडून ह्यांना जे मानसिक त्रास झालेला आहे, ह्यांनी जे पैसे भरलेले आहेत आजपर्यंत ते व्याजाने किंवा मोलमजुरी करून जमा केलेले पैसे असं करून ह्यांनी कष्टाचे पैसे त्यांना दिलेले आहेत. ह्यांच्याकडे सगळं प्रूफ असताना पोलीस स्टेशना पोलीस स्टेशनाकडून गुन्हा दाखल वगैरे झालेला आहे. पण गुन्हा दाखल जरी झाला तर अ च ब ग गट जे झालं आहे हे चुकीच्या पद्धतीने व सगळे का होत आहे. त्याच्यामुळं ह्यांच्या ह्यां ह्यांचं जे काय नुकसान झालं आहे, आर्थिक नुकसान झालं आहे किंवा ह्यांच्या संग जे फ्रॉड झालेला आहे, ह्यांना कुठंतरी आम्ही न्याय मिळवायचं काम करत आहोत. म्हणून हे सोलापूर इथे दत्त चौक संपर्क कार्यालय आमचं ऑफिस आहे. आज आमचे महिला तालुका अध्यक्ष यांच्याकडे अर्ज आल्याने ह्यांनी आमच्याकडे घेऊन आलेले आहेत. ह्याच्या पुढं पोलीस स्टेशन असू द्या किंवा डी वाय एस पी कोणी जरी असेल तर ह्यांचं जे चुकीचं मार्गदर्शन जे झालेलं आहे पोलिसांकडून, तर ह्याच्या ह्याच्यात तर निष्पन्न काय घडलं तर आम्ही डी वाय एस पी ऑफिसच्या समोर तीव्र आंदोलन करून ह्यांना न्याय मिळवायचं काम क करून देत आहे.